स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, काही दिवसाआधी महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी घोषणा केलेली होती की 26 जानेवारी 2025च्या आधी जे आहे ते लाडकी बहीण योजनेचा जे काही वाटप आहे, जानेवारी महिना 7व्या हप्त्याचा जो काही वाटप आहे तो आम्ही सुरू करत आहोत. म्हणजे 26 जानेवारीच्या आधीच महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकले जाणार आहे. तर बघा, आज तारीख आहे 20 जानेवारी 2024 आणि आजपासूनच बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही वाटप आहे तो या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा जमा होत आहे. ज्या महिलांना डिसेंबरपर्यंतचे पूर्ण 9,000 रुपये मिळाले होते त्यांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जमा होत आहे. ज्या महिलांना डिसेंबरपर्यंत कमी जास्त पैसे मिळाले होते त्या महिलांना सुद्धा जानेवारीचा हप्ता पकडून जे काही त्यांचे थकलेले पैसे होते ते सुद्धा त्या महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. बघा, मी सकाळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल कम्युनिटी पोस्ट टाकली होती, त्यामध्ये भरपूर महिलांनी वोटिंग केलेली आहे की पैसे आलेले आहे, 1,500 रुपये, 3,000, 4,000, 500 आले. त्यापैकी आपल्या एका सबस्क्रायबरने कमेंट केलेली आहे की 6,000 रुपये सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते सकाळपासून जमा झालेले आहे. बघा, एक मी तुम्हाला SMS सुद्धा या ठिकाणी शेअर करत आहे. SMSचा स्क्रीनशॉट आपल्या एका सबस्क्रायबरने आपल्याला पाठवलेला आहे. त्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते पोस्ट बँकमध्ये त्यांच्या 3,000 रुपये जमा झालेले आहेत. त्यांना याआधी पूर्ण पैसे मिळाले होते, पण 2 महिन्याचे पैसे त्यांचे अडकलेले होते, म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे त्यांना आता 3,000 रुपये पोस्ट बँकमध्ये जे आहे ते आजच 1 वाजता जमा झालेले आहे. बघा, या ठिकाणी मी स्क्रीनशॉट SMSचा स्क्रीनशॉट सुद्धा लावलेला आहे. त्यांनी मला स्क्रीनशॉट व्हॉट्सॲपवर पाठवलेला होता. तर बघा, तुम्हाला जर आज पैसे आलेले नसेल तर काळजी करू नका. येणाऱ्या 6 ते 7 दिवसात म्हणजेच 20 जानेवारीपासून तर 25 जानेवारीपर्यंत जे आहे ते पूर्ण टप्प्याचा वाटप पूर्ण संपणार आहे आणि पूर्ण 2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा हप्ता पडणार आहे आणि जी काही राहिलेली त्यांची उर्वरित रक्कम आहे ती जानेवारी महिना प्लस 1,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते पूर्ण जमा करण्यात येणार आहे. तुम्हाला जरी आज पैसे आले नसेल किंवा तुम्हाला SMS आला नसेल तर काळजी करू नका. येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला सुद्धा तुमच्या खात्यामध्ये 100% पैसे जमा होणार आहे. जर एकही रुपया आला नसेल तरी तुम्हाला तुमचे काही उर्वरित जे काही पैसे आहेत ते सुद्धा जमा होणार आहे. यामध्ये ज्या महिलांचे अर्ज ज्या महिन्यापासून अप्रूव्ह झाले त्या महिन्यापासूनच जानेवारी महिन्यापर्यंतचे पैसे मिळणार आहे. पूर्ण जुलै महिन्यापासून तर जानेवारी महिन्यापर्यंतचे पूर्ण पैसे त्यांना 10,500 मिळणार नाही. बघा, हे लक्षात ठेवा, अर्ज जरी तुम्ही जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये भरला असेल पण ज्या महिन्यामध्ये तुमचा अर्ज शासनाने अप्रूव्ह केला त्याच महिन्यापासूनचे पैसे तुमचे लागू करण्यात येणार आहे. जर एकही रुपया मिळाला नसेल तर त्याच महिन्यापासून तुम्हाला आता जानेवारी महिन्यापर्यंतचा टप्पा तुमच्या खात्यामध्ये टाकले जाणार आहे. जर तुमचा अर्ज डिसेंबर महिन्यामध्ये अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला फक्त डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचेच फक्त 3,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज अप्रूव्ह झाला असेल तर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 5 महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये 100% येणार आहे. बघा, मोठी खुशखबर आहे, आजपासूनच पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी संक्रांतीची भेट मिळणार नाही, फक्त जानेवारीचा टप्पा आणि राहिलेले पैसे मिळणार.
तर बघा, पोस्ट बँकमध्ये एक प्रॉब्लेम नेहमी असते, SMS येत नाही पण अकाउंटमध्ये पैसे जमा होऊन जातात. तुम्हाला जर SMS आला नसेल तर या नंबरवर मिस कॉल द्या किंवा SMS करा. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरून तुम्ही पोस्ट बँकमध्ये खाते काढताना जो मोबाईल नंबर दिला त्या नंबरवरून या नंबरवर एक मिस कॉल द्या, म्हणजे तुम्हाला तुमचं असलेला बॅलन्स माहीत होईल की आपले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आले की नाहीत. पोस्ट बँकचा प्रॉब्लेम असतो, SMS normally नेहमी येत नाही. त्यामुळे तुम्हाला जर आजपर्यंत पैसे आले नसेल, कारण आजचा पहिलाच दिवस आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आहे ते DBTचं डिपार्टमेंट जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने काम करते, त्यामुळे होऊ शकते तुम्हाला 2 ते 3 दिवसानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे येईल, पण 100% येईल, कारण SMS आलेला आहे, आपल्याला प्रूफसुद्धा आहे आणि आजपासूनच पैसे टाकायला सुरुवात झालेली आहे, कारण 2 कोटी 50 लाख महिलांना पैसे पाठवायचे आहे. त्यामुळे अदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं की 26 जानेवारीच्या आधी सर्व महिलांना पैसे पोहोचणार, म्हणजे 5 दिवसाआधीच पैसे टाकायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, महत्त्वपूर्ण माहितीसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.